श्री SWAMI समर्थ. श्री SWAMI समर्थ आरती व सेवा मंडळ, नारायणपेठ, पुणे ह्या इथे SWAMI मंदिरात बसून deoolgatha ह्या चॅनलवरती आपण गुरुभेट किंवा गुरूंविषयी काही माहिती किंवा गुरूंचं मार्गदर्शन याविषयी आपण मागील आठवड्यात झालेल्या संभाषणामध्ये आपण बोलत होतो. आणि मी सांगितलं होतं की एक एका भागात किंवा दोन भागात किंवा तीन भागात संपणारा हा विषय नाही, याच्यावर अनेक भाग निघू शकतील, एखादी मालिका होऊ शकेल. इतपत गुरूंच्या विषयी एकदा सांगायला सुरुवात केली की ते शब्द पुरत नाहीत तसे ते. गुरु जेव्हा मागील आठवड्यात बघितलं की गुरूंचं पुण्यामध्ये आगमन किंवा गुरूंचं आमच्याकडे येऊन राहणं किंवा माझ्या सारखे जे सहकारी आहेत त्यांच्या घरी जाऊन राहणं, त्याची सुरुवात कुठून झाली, का झाली. आता हे श्री SWAMI समर्थ आरती व सेवा मंडळ हे जे आहे ना, मी ज्यांच्याकडं आरतीला जात होतो तिथे स्वामींची आरती जवळ तास दीड तासाचा कार्यक्रम असतात आणि त्यांच्याकडे आरतीचे असे झेरॉक्स त्यांनी तयार करून ठेवला होता, त्या कागद आम्ही ते बघून असे आरती म्हणायचं आलं ते. आणि मग असं असं एक मनामध्ये असं वाटत होतं की आपल्या घरी पण आपण अशी आरती करावी का, आपल्याला जमेल का अशी आरती करणं वगैरे. आणि त्याच वर्षी काय झालं की मला त्यांनी, म्हणजे मी ज्यांच्याकडे आरतीला जायचो त्यांनी मला एक स्वामींचा असा एक छान फोटो दिला. पुण्यामध्ये आपल्या कैंची विडी वर्क्स असा एक विडे तयार करण्याचा कारखाना आहे गुरुवार पेठेमध्ये, आणि त्यांनी ते स्वामींचं कॅलेंडर त्यावर त्या वर्षी त्यांनी काढलं होतं ते. तो फोटो त्याच्या खाली ते कैंची विडी वर्क्स लिहिलेलं वगैरे होतं. मला म्हणले हा फोटो घ्या आणि तुम्ही सेवा सुरू करा. म्हणजे जसं माझ्या मनामध्ये येत होतं की आपण पण घरी आरती करावी, तर त्यांनी पण लगेच मला तो फोटो त्यांनी आणून दिला. असा खूप मोठा फोटो हल्ली दिसतो तो सगळीकडे. पाठीमागची पार्श्वभूमी हिरवी या रंगातली आहे आणि छान स्वामींचा असा एकदम तेजपुंज अशी कांती त्यांची दिसते, चेहरा एकदम प्रसन्न वाटतो स्वामींचा. अशा तो फोटो आणल्यानंतर तो फोटो मी माझ्या दुकानातल्या लोकांना पण दाखवला, स्वामींचा फोटो मला मिळाल्यावर, तर ते पण म्हणलं की आम्हाला पण एक फोटो असं मग मिळालं तर बरं होईल, म्हणजे आम्ही पण घरी आम्हाला सेवा करता येईल. मग मग मी काय करत पी आर कुलकर्णी, कधी कधी मी एकटा, कधी कधी मी आणि ते भोसले, अशा मी त्या त्यांची व्हिडिओ वर्क्समध्ये आम्ही जायचो त्याला ते फोटो आणायला. आणि सुरुवातीला त्यांनी आम्हाला दोन चार फोटो दिले असे, पण मग त्यांना समजलं की अरे हा सारखाच यायला लागला हा फोटो मागायला. मग ते जरा सावध झाले, ते म्हणले कशा करता पाहिजे तुम्हाला फोटो हे. म्हटलं असं असं आमचे बरेचसे मित्रमंडळी आहेत आमची, ते म्हणले असं नुसताच तो फोटो तुम्ही घेऊन जाताय वगैरे. म्हटलं पण ठीक आहे, त्याची किंमत किती आहे? मग त्याला काय पाच रुपये दहा रुपये त्यांनी सांगितलं. मग चालेल द्या फोटो. मग त्याला एक परत पाच दहा फोटो त्याला ते विकत घेतले. परत आणखीन लोकांना लागणार परत गेलो. आता ते पैसे देऊन सुद्धा ते फोटो द्यायला नाही म्हटले. नाही नाही म्हणे तुम्ही सारखेच यायला लागले आता, हे आम्हाला म्हणे बाकीच्या लोकांना पण द्यायचे असतात वगैरे असं असं त्याला काहीतरी ते घडलं होतं ते. बरं एक दोन तरी द्या म्हटलं, काय असेल एक दोन घेतले फोटो ते. जवळजवळ झाले आपले, म्हणजे माझ्याबरोबरचे जे लोक होते ते सगळ्यांचं तात्पुरतं का होईना त्यांना मिळाले का. मग आता आरती करायची, मग आपल्याला ते कागद पाहिजेत. मग त्यांच्याकडनं एक तो एक जो आम्ही म्हणायचो तो एक सेट घेतला त्यांच्याकडनं, त्याच्या झेरॉक्स काढल्या परत त्या दिल्या सगळ्यांना. जसं जमेल तसं प्रत्येकाने घरी आरती करायची. फोटोची तर मागणी वाढत होती. मग एक दिवस मी स्वामींचंच नाव घेतलं. आरती झाली गुरुवारची, घरी आम्ही आरती करत होतो, आरती वगैरे झाली, स्वामींना प्रार्थना केली की मी उद्या फोटो आणायला गेलो तर मला जरा जास्ती फोटो मिळू देत म्हणलं, अजून बऱ्याचशा लोकांना द्यायचे फोटो ते. आणि असं वाटलं की आपण हे फोटो वाटप हे सुद्धा आपलं SWAMI सेवाच आहे ते. आणि गेलो परत त्यांच्याकडे दुपारी, दुकान एक वाजता बंद झालं, मी त्यांच्याकडे गेलो दुपारी. तिथले जे कोण मॅनेजर होते त्यांनी जरा बघितलं, परत आले होते त्याचे फोटो मागायला. <laughs> त्यांना म्हणलं की फोटो म्हणलं तुम्ही द्या, फोटो घ्यायला तर मी आलोच आहे म्हणलं, पण मी कशा करता नाही तो म्हणलं ते की असं असं माझे झाले, माझे मित्रच आहेत, आणखीन असं असं आमचं एक आरती मंडळ स्थापन होईल असं म्हणलं, असे आमचे प्रयत्न सुरू आहेत. आमच्याकडनं SWAMI सेवा आणखीन त्या SWAMI सेवेचा जास्तीत जास्त प्रचार व्हावा, प्रसार व्हावा अशाने म्हणलं आम्ही आरती मंडळ एक स्थापन करत आहोत आणि त्यासाठी हे फोटो पाहिजेत म्हणलं. आमच्या सगळ्यांच्याकडे फोटो घरी जर का असतील तर त्या सगळ्या लोकांना पण म्हटलं हुरूप येईल. आणि खूप छान फोटो आहेत. आणि त्यांचं वैशिष्ट्य असं की ते काहीतरी हजार का पाचशे पहिले त्यांनी छापले होते, ते संपले होते नवीन त्यांनी, आणि ते कधी परत दुसऱ्यांदा तो छापत नाहीत. म्हणजे समजा कोल्हापूरचा महालक्ष्मी असेल, त्यांनी बरेचसे फोटो छापलेत, पंढरपूरचा विठोबाचा काढले, तुळजापूरचा काढलं, प्रत्येक म्हणजे आपला दत्त मंदिरातला काढले, त्या कॅलेंडरवरती तो फोटो त्यांचा असतो. आणि ते एक एक वर्षाला की एकदा जे काय छापतील हजार पाचशे ते तेवढेच ते छापतात. पण स्वामींची हे कॅलेंडर त्याला इतकी त्यांना मागणी आली की त्यांना परत ते कॅलेंडर त्यांना छापणं भाग पडलं. हे पहिल्यांदाच घडलं म्हणले असं ते. मग थोडं थोडंसं ते दोन शब्द माझ्याशी बोलायला लागले. मग बोलत बोलत दहा मिनटं झाली. मग मी सरळ त्यांना माहिती सांगत होतो असं मी कुठे काम करतो, मग त्याच्यातनं अशा ह्या व्यस्त कामातनं सुद्धा म्हटलं आम्ही हे करतोय सगळं वगैरे, मला आणखी जास्तीत जास्त हा फोटो दिला तर म्हटलं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, तुमचाच फोटो पोहोचेल.
माझी तळमळ एवढीच आहे की प्रत्येकाच्या घरी तो फोटो असावा, प्रत्येकाच्या घरी आरती व्हावी, प्रत्येकाला श्री स्वामी समर्थ हे नाव माहिती व्हावं. म्हणजे मला काय त्यातली जास्ती माहिती असं नाही, पण चला आपले जे गुरूंनी सुरुवात केलेली आहे स्वामी नामाचा प्रचार म्हणून, तसं आपल्याकडनं पण काहीतरी सुरू करू म्हणून ते माझी तळमळ आहे म्हणलं ती. मग जवळजवळ एक दहा पंधरा मिनटं बोलल्यानंतर त्या ते जे गृहस्थ होते ते व्यवस्थापक, त्यांना काय वाटलं कोणास ठाऊक, मग तिथं असा मोठा कॅलेंडरचा एवढा ढीग लागला होता. मला म्हणले आजपासून तुमच्या हाताला जेवढे येतील तेवढे तेवढे तुम्ही घेऊन जात जा, कोणाला नाही विचारलं तरी चालेल म्हणले, इथे यायचं त्यातली कॅलेंडर उचलायची आणि जायचं म्हणले. मला इतका आनंद झाला, म्हणलं आदल्या दिवशी मी म्हटलं होतं स्वामींना की मला उद्या कॅलेंडर मिळू देत म्हणून, आणि आज म्हटलं ते सांगतायत स्वतःच. मग हाताला लागतील म्हणलं तेवढे घेतली, मला दहा वीस घेतली ती. आणि मग ती नंतर पण त्यांनी म्हणल्याप्रमाणे की परत कधी मला त्यांनी अडवलं नाही, मी जरी गेलो परत कॅलेंडर पाहिजे म्हटलं की काही त्यांनी हे नाही केलं, लगेच द्यायचे ते. मग जेवढं आम्हाला त्यावेळेला कॅलेंडर वाटता येतील त्यावेळेला कॅलेंडर वाटली. आणि मग आमच्यातलं जे ग्रामोपाध्याय म्हणून आहेत, तर त्यांनी विषय मांडला की ते गोंदवलेकर महाराजांच्या आरतीला जायचे, हे त्यांच्या घरी पण ते आरती असायची आणि ती आरती असते रविवारी पहाटे. ते आरती मंडळ जसं आहे तसं म्हणे आपण स्वामी समर्थ हे आपलं आरती मंडळ आपण पण एखादं स्थापन केलं तर आपण सोमवारी आरती करू, आम्हाला सोमवारी सुट्टी म्हणून आपण सोमवारी आरती करू म्हणलं. मग ती आवडली सगळ्यांना कल्पना. मग सोमवारची आरती सुरू झाली, चुकत माकत काहीतरी चाली मागे पुढे विसरत कसं का होईना, सहाची आरती होती ती सातला सुरू झाली पहिल्या सोमवारी. तर नाही असं गांभीर्य त्यातलं काही असं वाटलं नाही, चला एकत्र जमायचं आणि तिथं करायची आरती एवढंच होतं. पण त्या वेळेचं महत्त्व काय असतं ते सगळं आपण एखाद्या पुढच्या भागामध्ये येईल असतं. पण ते हळूहळू का होईना ती श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ अशी ती, त्याला हे नाव नव्हतं पण नुसतं श्री समर्थ स्वामी समर्थ आरती मंडळ वगैरे असे करून ते सुरू झालेली सेवा ती. मग एक एक सोमवार एकेकाच्या घरी आरती करायची, जप करायचं आणि जायचं, असं करत करत मग ते छान असं वळण झालं, सेवेला एक प्रकारचं असं दिशा मिळाली. आणि हे करता करता की हे जे आपण आरतीचे हे जे कागद आहेत, आपण आरती जशी म्हणतो, कारण ते कसं असतं ते छापलेलं जे असतं ते एक एक एकदा छापलेलं असते ती ओळ, ती ध्रुवपद परत परत येत नाही, पुढची कडवी येतात. आपण कसं म्हणताना काय का दोन दोनदा म्हणतो, तसं त्याच्यामध्ये छापलेलं एक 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 एकदाच असतं ते. मग आपण असं करू म्हणलं की आपण आपलं एक आरती पुस्तक तयार करू म्हणलं ते. आणि हे आरती पुस्तक जसं आपण आरती म्हणतो तसं म्हणजे आपण समजा जयदेव जयदेव दोनदा म्हटलं तर जयदेव जयदेव दोनदा त्याच्यामध्ये असं येईल असं ते, अशा रीतीने म्हणलं ते आरती पुस्तक छापायचं आपण. मग आपण जशी आरती म्हणतो तशा आरत्या हाताने उतरून काढल्या पहिल्या, प्रत्येक आरती उतरून काढली, मग ती म्हणून बघितली, हां बरोबर आहे, हां बरोबर आहे असं करून, आणि मग ते पुस्तक छापायला दिलं. त्याच्यावरती स्वामींचं असं चित्र छान, पुस्तक छोटंच होतं पण निळ्या रंगाचा पार्श्वभूमीवरती स्वामींचं चित्र वगैरे आणि आतमध्ये मग थोडीफार माहिती मंडळाची. मंडळ त्याला काय अधिकृत नव्हतं, पण आम्ही आपलं नाव ठरवलं, मग चला आपण असं श्री स्वामी समर्थ आरती मंडळ आहे, सेवा पण त्याच्यामध्ये शब्द घेऊ, आरती व सेवा मंडळ असं. आणि मग अण्णांना सांगायला गेलो असं असं केलेलं आहे वगैरे ते. अण्णांना पण आनंद झाला. मग त्यांना म्हटलं की असं आरतीच्या पुस्तकाचं प्रकाशन करायला तुम्ही पुण्यामध्ये याल का हो म्हणलं, असं असं विचारलं. असं म्हणजे इतकं सहज त्यांनी विचारलं आणि ते पण एकदम पटकन म्हणले हो येईल की म्हणले. आणि त्यांना पण एकदम असं आवडलं की म्हणजे म्हणजे कथा कादंबऱ्या किंवा याचं प्रकाशन असं मोठी कुठली काय म्हणतात त्याला ग्रंथ म्हणा किंवा काय आत्मचरित्र, म्हणजे आरतीच्या पुस्तकाचं प्रकाशन म्हणजे असं जरा त्यांना पण हे येईन येईन म्हणले, कुठं करणार आहात? तर असं मला वाटलं की अण्णा पहिल्यांदाच येतात तर मग माझ्या घरीच यावेत, कुठलं कार्यालय वगैरे केल्यापेक्षा मग माझ्या घरी म्हटलं, मग माझ्या घरीच करू म्हणलं, चालेल ठीक आहे म्हणले, येतो तुमच्या घरी येतो. मग काय, मग इतका आनंद झाला, अण्णा येणार अण्णा येणार असं करून मी आलो पुण्यामध्ये. सगळ्यांना सांगितलं की आपण आरतीचं पुस्तक जे तयार करतोय ते झालं की अण्णा येणार प्रकाशनाला त्याच्यात. मग ते काही काही लोक म्हणत होते आपण मोठा हॉल घेऊ वगैरे, पण म्हटलं नाही, अण्णा पहिल्यांदा पुण्यामध्ये येणार आहेत आणि मी त्यांना सांगितलं तुम्ही माझ्या घरी या, आपल्या घरी किती गर्दी होते तो कार्यक्रम म्हणला तर माझ्या घरीच करायचा म्हणलं तो, आता आपण हॉलमध्ये वर नको काही यायला. आणि मग ते पुस्तक तयार होतं, मला कसं होतं, मी दुपारी एक वाजता आमचं दुकान बंद व्हायचं, साडेतीनला परत उघडायचं, साडेसहाला सुट्टी व्हायची. साडेसहाला माझी सुट्टी झाली की मी कसबा पेठेमध्ये आपण ते पुस्तक दिलं होतं तयार करा तर प्रेसमध्ये, तिथे त्यांच्याकडे जायचं, त्यांचं ते तिथं जे काय झालं असेल ते एखादं पान घरी आणायचं, प्रूफ रिडिंग करायचं, त्यांना दुसऱ्या दिवशी परत नेऊन द्यायचं, असं ते काम सुरू होतं ते. पण होतं म्हणजे त्याच्या त्या बघता बघता ते पूर्ण झालं. स्वामींचं चित्र कसं असावं काय असावं ते पण सगळं, हे सगळं म्हणजे साडेसहाला सुटल्यानंतर मी तिथे जाऊन बसून एक एक तास तिथे ते करून घ्यायचो काम. आणि मग एक दिवस झालं ते पुस्तक तयार असं, आणि फेब्रुवारी मार्च मधलाच महिना असेल, एकोणीसशे नव्याण्णव साल असेल, एकोणीसशे नव्याण्णव साली. आणि मग तारीख म्हणलं तर मुहूर्त पाहिजे, तारीख पाहिजे, मुहूर्तापेक्षा आपल्याला तारीख महत्त्वाची आणि वेळ त्या वार. तर आम्हाला सगळ्यांना जर का सुट्टी हवी असेल तर आम्हाला सोमवारशिवाय पर्याय नव्हता. एकोणीस एप्रिल म्हणतो एकोणीसशे नव्याण्णव, दोन एक एकोणीसशे नव्याण्णव हा अण्णांना फोन केला, असं असं सोमवारी अण्णा आणि आम्हाला सगळ्यांना सुट्टी आहे, जर का तुम्हाला जमलं तर सोमवारी तुम्ही याल का, आपण त्या दिवशी तो कार्यक्रम ठरवू आपण म्हटलं.
त्याला फोनवरती आपले लँडलाईनचे फोन होते, फोनवरती सगळं बोलणं व्हायचं ते. त्यांनी पण काय तारीख बघितली असेल वहीमध्ये वगैरे, ठीक आहे म्हणले चालेल आपण हरकत नाही, आम्ही संध्याकाळी किती वाजता तुमच्याकडे कार्यक्रम करायचा, म्हणलं संध्याकाळी साडेपाच सहा, तुम्ही कधी याल? तर मी सकाळी येईन आणि म्हणजे इथं जे आम्ही आरतीला जायचो त्यांच्या घरी मी राहीन म्हणले. त्यांच्या घरापासून तुमचं घर किती आहे? म्हणलं अहो लगेच तुम्ही ती इथेच राहतात ते, ती इमारत उतरायची आणि आमच्या इमारतीमध्ये यायचं म्हणलं, हरकत नाही म्हणजे सकाळच्या गाडीने मी येईन, मला आणायला तुम्ही कोणीतरी या तिथे. मग ठरलं तसं ते एकोणीस एप्रिलला सोमवार सकाळी काहीतरी ती गाडी नऊ सव्वा नऊला शिवाजीनगर स्टेशनला येते. ती शिवाजीनगर स्टेशनला आम्ही आणायला गेलो. पण हे आरतीचे पुस्तकं तिथं प्रेसमधनं आणणं, त्याचं प्रकाशनासाठी कशी ती असं ते रिबीन वगैरे असं बांधून ते तयार करायचं, असं एक पाच पुस्तकांचा दहा पुस्तकांचा असं एक गठ्ठा तयार करून उद्घाटन आपण म्हणतो तसं ते ती गाठ सोडून ते करायचं प्रकाशन वगैरे असं ते सगळं ते तयारी करायला मला जवळजवळ तसं आठ दिवस लागले. घर नुसतं घर आवरणं किंवा घराला रंगरंगोटी किंवा असं घर साफसफाई करण्यापेक्षा म्हणलं आपण एक वेगळी काहीतरी कल्पना आपण घेऊ की आल्यानंतर अण्णांना पण वाटलं पाहिजे की आपण कुठेतरी एका वेगळ्या जागेमध्ये आपण आलोय. ही कल्पना काय आहे किंवा अण्णा आले आणि अण्णांचं कसं मग स्वागत झालं किंवा पुढचा जो वृत्तांत आहे तो वृत्तांत आपण पुढच्या भागात परत बघू, परत ऐकू. आता या भागामध्ये इथेच थांबतो. परत एकदा deoolgatha या चॅनलवरती जो आपला कार्यक्रम सुरू आहे गुरु भेट किंवा गुरु आशीर्वाद, ह्या भागाला आपण सगळ्यांनी लाईक करा. deoolgatha channel बघितला त्याला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हा भाग कसा वाटतो किंवा गुरु भेट किंवा गुरु हा विषय कसा वाटतो त्याविषयी आपल्या कॉमेंटमध्ये आपण नक्कीच आम्हाला कळवा. श्री SWAMI समर्थ.